श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून खूप सुंदर अशी पर्स शिवणार आहोत. खूप छान असा पाऊच शिवणार आहोत मैत्रिणींनो. त्यासाठी मी इथे कापड घेतलेलं आहे, हे पांढरं कापड घेतलेलं आहे आणि आपण याला चेन लावणार आहोत. हे पहा, खूप छान असा आज पाऊच पर्स शिवायचे आहे. चला तर आपण पाऊच शिवून घेऊया. यासाठी आपण हे दोन कापड घेतलेले आहेत, एक अस्तर आणि हे वरचं कापड आहे, याचेच आपण पर्स शिवणार आहोत. अस्तरवरती आपण हे कापड ठेवून याला चारी बाजूने टिपा मारून घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आज आपण दोन कप्पे असणारा पाऊच शिवणार आहोत. याआधीसुद्धा मी खूप छान अशा पर्स शिवून दाखवलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. हे पहा, हे आपण चारी बाजूने याला शिवून घेतलेलं आहे व जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे. आपण असे पाऊच किंवा पर्स विकत आणत अस असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, आता आपण याला उभ्या दोन टिपा देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या पाऊचची फिनिशिंग व्यवस्थित अशी येते. हे पहा, आपण इथे अशी टीप देऊन घेतलेली आहे दोन्ही साईडने, आपण तुम्ही पाहू शकता. हे अशा आपण टिपा देऊन घेतलेले आहेत. आता आपण हे दोन कप्पे तयार करायचे आहेत. हा फोम घेतलेला आहे मी, तो मधोमध कट करून हे जे पांढरं कापड आहे या पांढऱ्या कापडामध्ये आपण ठेवून याला टिपा देऊन घ्यायचे आहेत. याचे आपण कप्पे तयार करण्यासाठी वापर करणार आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सोप्या सोप्या अशा पर्स तयार करून दाखवलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. त्याचबरोबर दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील व उपयोगीही पडतील. आपल्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक कापड राहिलेलं असतं, ते कापड आपण तसेच ठेवून देतो किंवा फेकून देतो. ते फेकून न देता त्याचा कसा रियूज करायचा याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. खूप सुंदर सुंदर असे दरवाजाचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. जुन्या बांगड्यांचा वापर करून तीन ते चार प्रकारचे तोरण तयार केलेले आहेत. त्याचबरोबर कागदी कपापासून सुद्धा खूप छान असे दरवाजाचे तोरण तयार करून दाखवलेले आहे, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा. कवड्यांचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण. हे पहा, हे आपण आता असे दोन कप्पे हे शिवून तयार केलेले आहेत. ते दोन कप्पे आपण एकमेकांवरती ठेवायचे आहेत व त्याला टीप देऊन घ्यायचे आहे. आपण अस्तरवरती म्हणजेच आतल्या बाजूला हे दोन कप्पे जे तयार केलेले आहेत ते ठे ठेवून टिपा मारून घेत आहोत व नंतर ना आपण हे फोल्ड करून आपली पर्स तयार करायची आहे. वरती आपण एक इंच कापड सोडलेलं आहे व आपण हे कप्पे खाली जोडलेले आहेत. हे पहा, हे आपले दोन कप्पे तयार झालेले आहेत. हे असे आपण आता याला खालून टिप देऊन घ्यायचे आहे. हे पहा, हे असं आपण शिवून तयार केलेलं आहे. आता आपण हे चेन याला बसवून घेणार आहोत. चेन आपल्याला उलटी चेन सरळ कापडावरती बसवून घ्यायची आहे, म्हणजे चेन बाहेरच्या बाजूला व्यवस्थित आपली बसते. हे पहा, हे अशी आपण चेन ठेवलेली आहे सरळ कापडावरती आणि ते आता टीप देऊन घेत आहोत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती मोत्याचे वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र, बांगड्या व कानातले तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. हे पहा, हे असे आपण याला चेनला डबल टिप देऊन घेत आहोत. ताटावरचे खूप सुंदर सुंदर असे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. तुम्हाला जर ते व्हिडिओ पाहायचे असतील तर Samiksha fashion creation दरवाजा तोरण किंवा ताटावरचे रुमाल असे सर्च करा, म्हणजे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाखाली एक असे पाहायला भेटतील. हे पहा, आपली चेन बसून झालेली आहे. आपण आता साईडने याला डबल टिपा देऊन घेत आहोत. हे असे आपण डबल शिवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पाऊच लवकर खराब होत नाही व त्याच्या शिलाया उसवत नाहीत, त्याचे धागे वगैरे निघत नाहीत. डबल डबल टिप देऊन घ्यायची. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हा असा आपला पाऊच येथे तयार झालेला आहे. याचे व्यवस्थित असे आपण कोपरे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची फिनिशिंग ही खूप छान दिसते व सुंदर दिसते. तुम्ही पाहू शकता, ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून खूप छान असा आपण आज पाऊच शिवलेला आहे, पर्स शिवलेले आहे. यामध्ये आपले बरेचसे सामान बसून जाते. याचे आपण तीन कप्पे तयार केलेले आहेत. हे पहा, यामध्ये आपण थोडेसे मटेरियल ठेवून पाहूया, साय सामान थोडेसे ठेवून पाहूया. हा असा आपला पाऊच खूप छान अशी याची डिझाईन आहे आणि दिसतानाही तो व्यवस्थित असा मोठा दिसत आहे. हे पहा, यामध्ये बरेचसे साहित्य बसते आपले. एवढे साहित्य बसूनही आपला पाऊच बराचसा रिकामा आहे. आपण साईडला इथे अशा बांगड्या ठेवून दिलेल्या आहेत. अजूनही पाऊच रिकामा आहे, तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो. खूप सुंदर आणि छान असा पाऊच आज आपण तयार केलेला आहे. तुम्हाला आजचा हा पाऊचचा व्हिडिओ, पर्सचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.